pan kitak हा एक अद्भुत कीटक आहे जो अगदी खऱ्या हिरव्या पानांसारखा दिसतो. पानकीटक म्हणजे पानासारखा दिसणारा कीटक. पानकीटकांना चालणारे पान असेही म्हणतात, कारण ते वाऱ्यात हलणाऱ्या पानांसारखे चालते. इंग्रजीमध्ये याला leaf insect म्हणतात आणि याचे वैज्ञानिक नाव फिलियम आहे. ते दिसायला पानासारखे असल्यामुळे त्यांच्या शत्रूंना त्यांना ओळखणे खूप कठीण जाते. हे कीटक प्रामुख्याने वर्षावनात राहतात, जिथे भरपूर झाडे आणि हिरवीगार झाडे असतात. पानांचे कीटक Bharat, Sri Lanka, Malaysia, Indonesia, Philippines आणि आग्नेय आशियातील इतर भागांमध्ये आढळतात. ते सहसा झाडे, झुडुपे आणि झुडुपांवर राहतात, जिथे ते पानांमध्ये मिसळू शकतात. पानांचे कीटक फक्त वनस्पती खातात, विशेषतः पेरू, आंबा आणि बेरी यांसारख्या झाडांची पाने. त्यांच्या शरीराचा आकार सपाट आणि रुंद आहे, अगदी पानांसारखा, ज्यावर पानांच्या शिरा समान असतात. त्यांच्या शरीराचा रंग सहसा चमकदार हिरवा असतो, परंतु काही जुन्या पानांशी जुळण्यासाठी पिवळ्या, हिरव्या किंवा तपकिरी असू शकतात. काही पानांच्या कीटकांना तर डाग, कडा आणि खुणा असतात, ज्या खऱ्या पानांसारख्या असतात आणि चावलेले छिद्र असतात. जगभरात पानांच्या कीटकांच्या सुमारे 50 प्रजाती ज्ञात आहेत. पूर्ण वाढ झालेल्या पान कीटकाचे वजन सुमारे 15 ते 20 ग्रॅम असू शकते. त्यांच्या शरीराची लांबी सुमारे 5 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर असू शकते आणि काही प्रजाती 12 सेंटीमीटर पर्यंत वाढतात. पानांचे कीटक चांगले धावणारे नसतात. ते लक्ष जाऊ नये म्हणून खूप हळू हालचाल करतात. ते चांगले पोहणारेही नाहीत आणि सहसा जमिनीवर किंवा झाडांवर राहतात. त्यांची मुख्य शक्ती लपून राहणे आहे, धावणे किंवा लढणे नाही. पानांचे कीटक मानवांना चावत नाहीत किंवा हानी पोहोचवत नाहीत, म्हणून ते पूर्णपणे निरुपद्रवी आहेत. ते सहसा रात्री जेवायला बाहेर पडतात आणि दिवसा झोपतात. पानांचे कीटक अंडी घालतात आणि काही महिन्यांनी या अंड्यातून मुले बाहेर येतात. एक मादी तिच्या आयुष्यात सुमारे 40 ते 50 अंडी घालू शकते. पानकीटकाच्या बाळाला अप्सरा म्हणतात आणि ते लहान तपकिरी किंवा हिरव्या पानांसारखे दिसते. बाळांचा रंग त्यांच्या सभोवतालच्या परिस्थितीशी जुळण्यासाठी वाढतो तेव्हा तो बदलू शकतो. अंडी घातल्यानंतर आई पानांचे कीटक बाळांची काळजी घेत नाहीत, बाळे स्वतःहून वाढतात. पानांच्या कीटकाचे आयुष्य प्रजाती आणि वातावरणानुसार सुमारे 6 महिने ते 1 वर्ष असते. पानांचे कीटक हे निसर्गाच्या सौंदर्याचे आणि वेशाचे प्रतीक आहेत. ते प्राणी कसे स्पष्टपणे लपू शकतात हे दाखवतात. ते पर्यावरणीय संतुलनासाठी महत्त्वाचे आहेत, कारण ते जुनी पाने चावून पानांचा क्षय आणि वनस्पतींच्या वाढीस मदत करतात. जरी अद्याप धोक्यात आलेले नसले तरी जंगल तोडणे आणि कीटकनाशके वापरणे हे त्यांच्या अधिवासासाठी धोकादायक ठरू शकते.